नमस्कार. ऋषिकेश हा ऑफिसमध्ये येऊन सारंगला काय काय बोलला हे सर्व बैल सारंग जाऊन आपल्या चोंबड्या बायकोला सांगतो आणि चोंबडी बायको सांगेल तसं हा बैल मान डोलावतो. ती बोलते, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना. तो कसा नवीन कंपनी चालू करते ना ते मीच बघते. अक्कल असून त्याला फायदा नाही, त्यासाठी पैशांचं पाठबळ लागतं आणि सत्ता लागते. ती सत्ता तर माझ्या डॅडाच्या हातात आहे आणि पाठबळसुद्धा माझ्या डॅडाच्या हातात आहे. तो काही करू शकत नाही हो. तो ऋषिकेश रणदिवे ना फक्त तोंडाची हवा घालवतो, मोठ्या मोठ्या बाता आणि खातो लाता. तो काहीच नाही करू शकत आणि तो कशी कंपनी उप उभी करू शकतो हे मीच बघते ना. तेव्हा आता आपली बायको असं बोलते म्हटल्याबरोबर बैल सारंग लगेच तिच्या होला हो करतो, मान डोलावतो आणि हसतो आणि म्हणतो, बरं झालं ऐश्वर्या तुम्ही असं म्हणालात, जरा आता माझ्या जीवात जीव आला. नाहीतर मला वाटलं आता दादाला कसं बिझनेसमधलं सगळं कळतं, तो आता आपलं सुमित्रा एंटरप्राइजेस कायमचं बंद करून टाकतो की काय, मला खूपच टेन्शन आलेलं. पण तुम्ही आहात ना, आता मला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि तो लगेच ऐश्वर्याला मिठी मारतो. ऐश्वर्या ही जबरदस्तीने त्याला मिठीत घेते आणि मनात म्हणते, तू मूर्ख आहेस, मी तुझा वापर करते हे तुला कळतच नाही आहे रे. अजून तुझा वापर करून मी काय काय करणार आहे ना ते बघच. हे सगळं सगळं हे माझ्या हातात घेणार आहे. इथे फक्त या ऐश्वर्या सयाजी विखे पाटलाचीच सत्ता असणार, तुमच्या कोणाचीच नाही. एकेकाला कशी पायदळी तुडवते ना तेच बघा, असं ऐश्वर्या मनात म्हणत असते. त्यानंतर थोड्या वेळाने सारंग बाहेर येतो हॉलमध्ये आणि ऐश्वर्या लगेच आपल्या डॅडाला फोन करते आणि म्हणते, डॅडा तो ऋषिकेश रणदिवे आज सारंगला येऊन ऑफिसमध्ये धमक्या देऊन गेला. तो म्हणतो सुमित्रा एंटरप्राइजेसचा मी पूर्ण त्याला तिला बर्बाद करून टाकणार आणि तो त्याची नवीन कंपनी उभी करणार आहे. तो म्हणतो एकही टेंडर मी सुमित्रा एंटरप्राइजेसला मिळवून देणार नाही, तिची कशी पूर्ण विल्हेवाट लावतो ना तेच बघा, अशा खूप काही धमक्या तो देऊन गेले आहे. तेव्हा लगेच सयाजी विखे पाटील म्हणतो, अगं बरं झालं ना, भावच भावाच्या आयुष्यावर उठला आहे, लावू दे, होऊ दे दोघांमध्ये भांडणं, जुंबू दे, तुला काय करायचं आहे, आपण फक्त मजा बघायची. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो ना डॅडा, मी सुद्धा या मूर्खाला असंच मुद्दाम समजावत असते, काही काळजी करू नकोस, काही होणार नाही, जाऊ दे, काय व्हायचंय ते होऊ दे. तेव्हा सयाजी विखे पाटील म्हणतो, पण एक लक्षात ठेव, काडी कधी टाकायची आणि भडका कधी करायचा हे फक्त तुझ्या हातात असलं पाहिजे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो डॅडा, जसं तू केलंस, ऋषिकेशने ऑफिसची तोडफोड केली, तसंच सुमित्रा एंटरप्राइजेस रसातळाला गेली की त्याचंसुद्धा पूर्ण आणि पूर्ण सगळं हे त्या ऋषिकेश रणदिवेवर फोडायचं आणि त्या तुझ्या म्हाताऱ्या नानासमोर आणि त्या सुमित्रासमोर त्या ऋषिकेश आणि जानकीची चांगलीच नाचक्की करून टाकायची. त्यांनी त्यांना आयुष्यातून कायमचं डिलीट करून टाकलं पाहिजे अशी व्यवस्था कर. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो डाडा, आता मी सगळं असंच करणार आहे.
तुम्ही नका काळजी करू डॅडा. ऐश्वर्या फोनवर बोलत असताना तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि सारंगला बघून ऐश्वर्या हादरते. तर आता सारंगने ऐश्वर्याचं बोलणं ऐकलं असेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.